नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, व्हिडिओ थोडा लेट येतो आहे कारण घरचं थोडं काम होतं, तर त्यामुळे व्हिडिओ थोडा लेट येतो आहे, तर ॲडजस्ट करा. तर मित्रांनो, आजची आपली राईड आहे ती रत्नदुर्ग किल्ल्यापर्यंत होणार आहे. तर मी आता आऱ्यात आहे, आता आऱ्यात थांबलो आहे थोडा वेळ. तर आता थोड्या वेळ निघतो आहे आणि ही आपली बीस्ट आणि हा नजारा बघा, व्ह्यू चेक करा. तर पाच मिनटं थोडा थांबतो इथे आणि मग मग मी निघतो रत्नदुर्ग फोर्टसाठी. तर मित्रांनो, ह्या ब्लॉगमध्ये मोटो ब्लॉगसुद्धा होणार आहे आणि नॉर्मल ब्लॉगसुद्धा होणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. आणि आता वाजलेत जवळजवळ साडे अकरा झालेत, तर भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. तर मित्रांनो, आपण आता रत्नागिरीत आलेलो आहे, म्हणजे रत्नागिरीत एंटर केलेलं आहे आणि आपण आता आपल्या रत्नदुर्ग फोर्टकडे निघालेलो आहे. जो आता समोर रोड गेला आहे तो जातो जेटीवर आणि आपल्याला आतमध्ये जायचं आहे. भरपूर असे म्हणजे वळण आहे तिकडनं तिकडनं. आणि परवाच्या दिवशी मी हे आपले रायडिंग ग्लव्स मागवले होते. जर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की जाऊन तो व्हिडिओ बघा, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तर नक्की जाऊन तो शॉर्ट व्हिडिओसुद्धा बघा. मला या रायडिंग ग्लव्सची प्राईस पडली होती अराऊंड दोनशे सत्तरच्या आसपास मला पडला होता हे रायडिंग ग्लव्स फ्लिपकार्टवरून. तर मित्रांनो, पहिला आपल्याला आपला ratnadurga Fort करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला जर जमलं तर आपण मांडवी बीचवर सुद्धा जाऊ, जमलं तर. जमलं तर का बोललो मी तुम्हाला असं की तिकडे ना भरपूर पोलीस असतात, तर आपल्याला रिस्क नाही घ्यायची आहे जास्त. तर Ford तर आपल्याला करायचंच आहे. दीड किलोमीटर आहे वरती ratnadurga Fort. आणि या साईडला काहीतरी माशाचं काहीतरी आहे, फॅक्टरी आहे, भरपूर वास येतोय. तर आपण इथून पहिला पटकन निघूया. बापरे, ही सर्व वाटतं माशाचीच फॅक्टरी आहे त्या साईडला. आणि आपल्याला आता वरती चढायचं आहे, जास्त चढ नाही, थोडासाच आहे. आणि हा रोड ना खूप छोटा आहे, रोड केली नाही म्हणजे ह्या पुढून बस आली तर खूप प्रॉब्लेम होतो आणि ट्रॅफिक पण होऊ शकतं. बघू शकता, हे बघा, बस बीस आलं ना तर खूप प्रॉब्लेम होतो मित्रांनो. आणि आज आहे रविवार आणि आता वाजले जवळजवळ पावणे बारा झाले मित्रांनो. तर मित्रांनो, जो कोणी नवीन असेल तर त्याने चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि एक सुंदरसं कमेंट नक्की करा. तुम्हाला आता मी खूप सुंदर सुंदर असे नजारे दाखवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका अजिबात. आणि आपण आता जवळजवळ आलोच आहोत आणि त्या खालच्या साईडला आपला समुद्र आहे, हे बघू शकता तुम्ही, रत्नदुर्ग शिवसृष्टी. आधी आपण पै-, पहिल्या किल्ल्यावर जाऊया, मग तुम्हाला मी आपला समुद्र पण दाखवतो. आणि, आणि हा बघू शकता तुम्ही किल्ला. तर आपण आलो आहे आता किल्ल्याच्या इथे. गाडी पार्क करतो कुठेतरी. तर चला तुम्हाला दाखवतो किल्ला आमच्या रत्नागिरीचा ratnadurga Fort. तर मित्रांनो, इथून एंट्रन्स आहे आपली आतमध्ये जाण्यासाठी. तर चला आतमध्ये जाऊ. मित्रांनो, इथे किल्ल्याचा पुरा नक्षा दिलेला आहे, हा बघू शकता तुम्ही. आणि किल्ल्याबद्दल माहितीसुद्धा दिलेली आहे. हनुमान देवाची मूर्तीसुद्धा आहे आणि इकडे गणपतीची मूर्ती आहे. तर मित्रांनो, हे गडावरील भगवतीचं मंदिर आहे, खूप छान असं मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. आत आतमध्ये शूटिंग अलाव नाही, नाही तर तुम्हाला मी दाखवलं असतं आतमध्ये. तर मी पाया पडून येतो आणि मी भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. तर मित्रांनो, आता थोडी प्रदक्षिणा मारून येऊया एक गोल किल्ल्याच्या भोवती. सुंदर असा व्ह्यू आहे खूप. आणि इथे पुढे रेडी बुरुज आहे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आता आपण मंदिराच्या पाठच्या साईडला आहोत आणि हा व्ह्यू चेक करा, कसं वाटतं. तिकडे खाली जेटी आहे, खूप सुंदर असा नजारा आहे. आता थोडा पुढे जाऊया.
मी लहानपणी आलो होतो इथे, आमची सहल आली होती तेव्हा आम्ही आलो होतो आणि त्यानंतर मी दोनदा तीनदाच आलो असेन आणि आज येतो आहे मित्रांनो. तर देवीचं दर्शन घेतलं आणि आता प्रदक्षिणा पूर्ण करून आपण खालीसुद्धा जाणार आहोत. आणि मी तुम्हाला भुयारी मार्गसुद्धा आहे या किल्ल्यात, तो तुम्हाला मी दाखवणार आहे खाली गेल्यावर. आणि आता अजून एक वाटतं बुरुज आला आहे, मारक्या बुरुज, हा बघू शकता तुम्ही, मारक्या बुरुज. तीन बुरुज बघितलेले आपण, हा तिसरा बुरुज आहे. आणि वारा खूप मस्त लागतोय मित्रांनो, आणि त्यात हे नजारे बघू शकता तुम्ही. वाऱ्याबरोबर ऊन सुद्धा आहे, उन्हाने वाट लागले मित्रांनो, खूप घाम येतोय. तर चला पुढे जाऊया. चौथा बुरुज आलाय, टेळक्या बुरुज असं नाव आहे. तर चौथा बुरुज आलेला आहे आणि अजून एक पुढे आहे आणि त्यानंतर मग आपली प्रदक्षिणा कंप्लीट होईल. तर आणि हा पाचवा बुरुज आहे, वाघ्या बुरुज, बघू शकता तुम्ही वाघ्या बुरुज. आणि हे बघा अशा छोट्या छोट्या खिडक्या आहेत अशा, हे बघू शकता तुम्ही. तर पाच बुरुज झालेले आहेत. आणि मित्रांनो इथे एक छोटंसं मंदिर आहे, तर आपण पुढे जाऊया. आपण आता जवळजवळ आलेलो आहे. आणि हा सहावा बुरुज आहे, गणेश बुरुज, बघू शकता तुम्ही. आणि इथून एंट्रन्स आहे, इकडे सगळी पार्किंग आहे, त्या साईडला जेटी आहे, बघू शकता. आणि आपली प-, प्रदक्षिणा कंप्लीट झालेली आहे. आणि मित्रांनो हे बघू शकता तुम्ही सुरंग, हे बघा. आणि मगाशी आपण वरती होतो आणि आता आपण खाली आलोय, हे बघू शकता तुम्ही. आपण आता तिकडे जाऊया आणि महाराजांची मूर्ती पण दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो आतमध्ये जायला अशी एंट्रन्स आहे, डोर मी ढकलला आणि आलो आतमध्ये. आणि मित्रांनो आपण आता आलो आहे आणि बघू शकता तुम्ही महाराजांची मूर्ती, खूप छान अशी मूर्ती बनवलेली आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि भरपूरसे असे किल्ले पण बनवलेले आहेत, इकडे पण आहेत.
आणि तिकडे तोफसुद्धा आहे मित्रांनो, आणि तिकडे नगाड्यासोबत दोन मावळेसुद्धा आहेत. तर फोकस हे बघू शकता तुम्ही. पण मी आता निघतोय, खूप उशीर झाला आहे. मांडवीचं मी कॅन्सल केलं आहे कारण एक वाजला आहे आणि घरी पण जायचं आहे, तर त्यामुळे मी कॅन्सल केलं आहे. आपल्या इकडचं सर्व दर्शन आणि करून झालं आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करा. मी भेटतो तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.